क्रांतिकारी जोहार.
जोहार.
16 सप्टेंबर 2025 रोजी असलेलं उलगुलान ब्रिगेड यांचं जे धरणे आंदोलन होतं, हे 16 म्हणजे आज रात्री कालपासून भरपूर पाऊस असल्यामुळे बाहेरच्या कार्यकर्त्यांना कुठली अडचण तयार होऊ नये म्हणून आपण ते स्थगित केलं होतं. आणि काल तुम्हाला सांगितलं होतं की लवकरच हे आपण कधी कंटिन्यू करणार ते जाहीर करणार. तर आज पाऊस थांबलेला आहे आणि असं मंडपचं कामसुद्धा सुरू आहे. हे लवकरच आज पूर्ण जर झालं, आज उद्या हे काम पूर्ण झालं तर परवापासून 18 तारखेपासून आपण इथे 9:30-10 वाजता सगळ्यांनी जमायचं आहे आणि जे आपले महत्त्वाचे ज्या मागण्या आहेत ह्या पूर्ण होईपर्यंत आपल्याला धरणे आंदोलन करायचे आहेत. त्यातील तुम्हाला मागे पण सांगितलं होतं की पहिली मागणी जी आहे, सर्वात महत्त्वाची मागणी ती म्हणजे की ख्रिश्चन मिशनरींचं जे थैमान झालेलं जिल्ह्यामध्ये हे थांबलं पाहिजे, धर्मांतर त्वरित थांबलं पाहिजे, त्याच्यावरती शासनाने कडक कारवाई केली पाहिजे. हा आहे. दुसरा आहे की बंजारा समाज हा आदिवासीमध्ये येतोय आणि या बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गामध्ये कुठल्याही प्रकारे प्रवेश मिळू नये, आदिवासींचं आरक्षण मिळू नये, हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की आदिवासींची जमीन बिगर आदिवासींना विकता येत नाही, तरीही आदिवासींच्या जमिनी ह्या सर्व परप्रांतीय असो, इतर समाज कुठल्याही बिगर आदिवासीने घेतलेल्या आहेत, त्या आदिवासींना परत कराव्यात. हे महत्त्वाचे तीन मुद्दे आहेत. आणि चौथा मुद्दा की मुरबे बंद.